नमस्कार मित्रांनो, आपल्या सगळ्यांचं स्वागत आहे आमच्या Sheti Ek Sheti या यूट्यूब चॅनलमध्ये.
मित्रांनो, रानडुक्कर, हत्ती, माकड किंवा नीलगाई यांनी तुमच्या उभ्या पिकाचं काही नुकसान केलेलं आहे का किंवा उभं पीक कधी उद्ध्वस्त केलंय का? आणि जेव्हा तुम्ही विम्याची विचारणा केली तेव्हा तुम्हाला सांगण्यात येतं की विमा यासाठी मिळत नाही. तर मित्रांनो, आता हे जे काही चित्र आहे तर हे आपल्याला बदलताना या ठिकाणी दिसतंय. हो, आपण बरोबर ऐकत आहात. केंद्र सरकारने प्रधानमंत्री पीक विमा योजनेत म्हणजेच आपली जी काही योजना होती PMFBY नावाची, त्यामध्ये एक ऐतिहासिक बदल या ठिकाणी मंजूर केला आहे, ज्यामुळे आता वन्य प्राण्यांपासून होणाऱ्या नुकसानीला सुद्धा या ठिकाणी कवच मिळताना आपल्याला दिसतंय. परंतु थांबा, हे नियम कधीपासून लागू होणार, नेमके किती तासांची याला अट आहे, 72 तास म्हणजे नेमके कशासाठी 72 तास दिलेले आहेत आणि यामध्ये कोणकोणते पिकांसाठी कव्हर मिळणार आहे, या सर्व प्रश्नांची उत्तरं आजच्या व्हिडिओच्या माध्यमातून आपण सविस्तर पाहणार आहोत. ही माहिती तुमचे हजारो रुपये या ठिकाणी वाचवू शकते, त्यामुळे व्हिडिओला शेवटपर्यंत नक्की बघा. आणि Sheti Ek Sheti या चॅनलवरती जर नवीन असाल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. मित्रांनो, केंद्रीय कृषी मंत्रालयाने 21 नोव्हेंबर 2025 रोजी एक अत्यंत महत्त्वाचा निर्णय या ठिकाणी घेतलेला आहे. प्रधानमंत्री पीक विमा योजनेत काही क्रांतिकारी बदल करण्यासाठी मंजुरी देण्यात आलेली आहे. आपल्या सर्वांना माहिती आहे की अनेकदा नैसर्गिक आपत्तीपेक्षा वन्य प्राण्यांचा उपद्रव शेतकरी बांधवांसाठी जास्त डोकेदुखीचा ठरत असतो. याच गोष्टीची दखल घेत आता वाईल्ड लाईफ डॅमेज अर्थात वन्य प्राण्यांमुळे होणाऱ्या नुकसानीचा समावेश पीक विम्यात या ठिकाणी करण्यात आलेला आहे. यामध्ये हत्ती, माकड, हरिण, नीलगाय किंवा इतर वन्य प्राण्यांनी जर तुमच्या शेती पिकाला नासाडी केली असेल, शेती पिकाची नासाडी केली असेल तर आता हताश होण्याची गरज नाही, सरकार तुम्हाला याची सुद्धा भरपाई या ठिकाणी देणार आहे. परंतु मित्रांनो, अर्धवट माहिती नुकसान करू शकते, त्यामुळे याचे नियम समजून घेणं खूप गरजेचं आहे. हा नियम ॲड ऑन कव्हर म्हणून या ठिकाणी लागू असणार आहे. सगळ्यात महत्त्वाची अट म्हणजे 72 तासांचा नियम. जर तुमच्या शेतात वन्यप्राणी किंवा अतिवृष्टीमुळे नुकसान झालं असेल तर तुम्हाला घटना घडल्यापासून 72 तासाच्या आत विमा कंपनीकडे दावा म्हणजेच आपण ज्याला क्लेम म्हणून ओळखतो तर तो दाखल करावा लागणार आहे. जर तुम्ही 72 तासात तक्रार नोंदवली नाही तर मात्र तुम्हाला या योजनेचा लाभ मिळणार नाहीये. त्यामुळे ही गोष्ट गाठ बांधून ठेवा. नुकसान होताच 72 तासाच्या आतमध्ये आपल्याला त्या ठिकाणी तक्रार नोंदवायची आहे. त्यानंतर मित्रांनो, वन्य प्राण्यांशिवाय आणखी एक मोठा समस्येवर तोडगा काढण्यात आलेला आहे, तो म्हणजे जलभराव. विशेषतः महाराष्ट्र, कर्नाटक, केरळ, छत्तीसगड यांसारख्या राज्यांमध्ये अतिवृष्टीमुळे किंवा पूर परिस्थितीमुळे शेतात पाणी साचून राहतं. मित्रांनो, नवीन नियमावली आता धान म्हणजेच पॅडी पिकासाठी जर अतिवृष्टीमुळे पाणी साचून नुकसान झालं असेल तर त्यालाही विम्याचं संरक्षण या ठिकाणी मिळणार आहे. परंतु इथे एक मोठी शंका येते, मग कापूस, सोयाबीन, तूर पिकाचं नेमकं काय होणार? तर सध्या तरी केंद्राच्या गाईडलाईननुसार फक्त धान पिकाचा स्पष्ट उल्लेख यामध्ये केला जातोय. सोयाबीन किंवा कापसाची किंवा राज्य सरकार <clears throat> काय भूमिका घेत आहे हे जून 2026च्या शासन निर्णयामध्ये या ठिकाणी आपल्याला स्पष्ट होईल.
आता सर्वात महत्त्वाचा मुद्दा, बरेच सारे शेतकरी बांधव आता रब्बी हंगामाचे फॉर्म भरत आहेत, पीक विम्याचे फॉर्म भरत आहेत आणि त्यांना वाटतंय की हा नियम आत्ताच लागू झालाय. तर मित्रांनो, एक डोक्यात घ्या, सावधान राहा. जे काही नवीन बदल आहे, ट्रिगर जे काही मंजूर झालेले आहेत ते खरीप हंगाम 2026 पासून देशभरामध्ये लागू होणार आहेत. म्हणजेच चालू रब्बी हंगाम 2025-26 साठी जुनेच नियम लागू असतील. सध्याची नुकसान भरपाई ही प्रामुख्याने पीक कापणी प्रयोग आधारित आहे आणि सॅटेलाइटच्या डेटाच्या आधारावरती त्या ठिकाणी ठरवली जाते. त्यामुळे आताच्या रब्बी हंगामात वन्य प्राण्यांच्या नुकसानीचा क्लेम करताना गोंधळून जाऊ नका. थोडक्यात सांगायचं तर खरीप 2026 पासून वन्य प्राण्यांचा त्रास आणि अतिवृष्टीमुळे साचणारं पाणी या दोन्हीसाठी विम्यात हक्काचं स्थान या ठिकाणी मिळालेलं आहे. राज्य शासन आता यात जून 2026 पासून आणखी काही पिकांचा समावेश करेल अशी आशा आपण बाळगायला हरकत नाहीये. सरकारचा हा निर्णय तुम्हाला कसा वाटला आणि तुमच्या भागात कोणत्या वन्य प्राण्याचा सर्वात जास्त उपद्रव आहे, त्रास आहे, आम्हाला कमेंट बॉक्समध्ये सांगायला विसरू नका. जर तुम्हाला ही माहिती कामाची वाटली असेल तर हा व्हिडिओ तुमच्या इतरही शेतकरी बांधवांना शेअर करा, शेतकरी ग्रुपवरती शेअर करा, जेणेकरून अशाच पद्धतीचे नवनवीन व्हिडिओ त्यांच्यापर्यंत पोहोचत राहतील. अशा सत्य आणि अचूक माहितीसाठी आपल्या Sheti Ek Sheti या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया नवीन माहितीसहित, नवीन व्हिडिओसहित. तोपर्यंत धन्यवाद. राम राम मित्रांनो.